आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. Maharashtra त सध्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे राजकीय वातावरण तापलंय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना ठार मारल्यास 11 लाख रुपयांचं बक्षीस देण्याची जाहीर घोषणा केल्याचा आरोप होतोय. त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाजात तीव्र संताप निर्माण झालाय. सोमवारी दिनांक 7 जुलै 2025 रोजी कोपरगाव तालुका ख्रिस्ती समाजाच्या वतीनं शांततेचा मूक मोर्चा काढण्यात आला. कोपरगाव शहरातील विविध ख्रिस्ती संघटना, नागरिक, युवक युवती आणि समाज बांधव मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. हातात फलक आणि निषेधाचे बॅनर घेऊन हा मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालयावर नेण्यात आला. कोणताही गोंधळ न करता अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत हा मूक मोर्चा पार पडला. या मोर्चाच्या अखेरीस ख्रिस्ती समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्यात आमदार पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मियांच्या जीवितास धोका निर्माण झाल्याचा आरोप करत त्वरित गुन्हा दाखल करावा व आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. या मोर्चात father Vishal Tribhuvan, Anil Patekar, Ajay Bhosale, sister Mary Carvaro, sister Smita, sister Louisa तसेच ख्रिस्ती समाजाचे अध्यक्ष राजन त्रिभुवन, उपाध्यक्ष फ्रँडी फर्नांडिस आणि तालुक्यातील विविध ख्रिस्ती धर्मीय संघटनांचे पदाधिकारी, समाजसेवक, युवक व महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. मोर्चा शांततेत पार पडला असून निवेदनावर उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या सह्या करण्यात आल्या. शासनाने वेळेत कारवाई न केल्यास संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील असा इशाराही देण्यात आला.
सर्व ख्रिस्ती समाज हा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरू आणि ख्रिस्ती समाजाविरोधात जे काही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि ज्या घटनेद्वारे ते या गोष्टी ते बोललेले आहेत, सरांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जी घटना त्या ठिकाणी घडली त्याचा हा उद्रेक त्यांनी केलेला आहे. त्या घटनेविषयी CBI चौकशी नेमावी आणि त्यामध्ये जे काही दोषी असतील त्यांना कठोरातली कठोर असं त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी. परंतु त्या घटनेद्वारे संपूर्ण ख्रिस्ती समाज, ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरू, यांच्यावर त्यांनी अशा रीतीचे आरोप किंवा त्यांच्याविषयीचे असं चुकीचं वक्तव्य करू नये. या ठिकाणी जे काही त्यांनी बक्षीस ठेवलं धर्मगुरूंना जर तुम्ही अशा रीतीने हे कराल तर म्हणजे ही एक प्रकारानं जसं आपण गुंडांच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जशी सुपारी देतो तशी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या संदर्भात पडळकर साहेबांनी एक प्रकारे ती सुपारीच दिलेली आहे.
सर्वांना नमस्ते. आज सर्व ख्रिस्ती समाज येथे एकत्र झालेला आहे निषेध करण्यासाठी किंवा कारण आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि संविधानाने प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आपण कलम 25, 26, 28 जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीला कोणताही धर्म स्वीकारण्याचं स्वातंत्र्य आहे, कोणत्याही धर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याचप्रमाणे कुठल्याही धर्माचा प्रसार करण्याचं देखील स्वातंत्र्य आहे. फक्त आपण धर्मांतर जबरदस्तीने करू शकत नाही, परंतु आपण त्याचा प्रसार करू शकतो. परंतु आता कुठलीही तशी काही गोष्ट घडलेली नसताना देखील गोपीचंद पडळकर आमदारांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय घातक आहे समाजासाठी, कारण त्याच्यामधून हिंसक प्रवृत्ती तयार होण्याची शक्यता आहे. एखादी चूक झालेली असेल तर त्या मुळाशी जाणं महत्त्वाचं आहे की कोणत्या व्यक्तीने त्यांना जबरदस्तीने तसं काही करायला लावलं का, परंतु त्या बदल्यात सर्वांना एकत्रितपणे आणून संपूर्ण ख्रिस्ती समाजाला दोषी ठरवणं हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे सर्व धर्मगुरूंना असेल, पास्टर्स असेल, पाळक असेल, त्यांना देखील बोलणं हे चुकीचं आहे किंवा डायरेक्ट त्यांच्या जीवाची पर्वा न करता त्यांना सैराट सारखं 11 लाखाचं बक्षीस देणं वगैरे यामुळं घातक प्रवृत्ती तयार होऊ शकते समाजामध्ये आणि त्यामुळे या निषेध आम्ही सर्व ख्रिस्ती समाज अशा वक्तव्याचा निषेध करत आहोत.
दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांना माहीत आहे कोणत्या कारणास्तव आज आपण एकत्र जमलेले आहोत. खरोखर हे दुःखदायक घटना घडलेली आहे आणि अशी घटना घडू नये. ज्या व्यक्तीने विशेष करून गोपीचंद पडळकर यांनी जे उद्गार काढलेले आहेत, खरोखर सर्वांना धक्का बसल्याची गोष्ट आहे. तरी आपण सर्व ख्रिस्ती बंधू भगिनी सर्व एकत्र जमलेले आहेत आणि आमचे निवेदन आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेले आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्ही ह्याचं योग्य ते निर्णय घ्याल. Thank you.
आज या ठिकाणी कोपरगाव शहरातील सर्व ख्रिस्ती समाज, सर्व ख्रिस्ती धर्मगुरू, सिस्टर, पाळक, पास्टर, आम्ही सर्व समाजातील लोक या ठिकाणी यासाठी आलो मूकमोर्चा काढून का आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना सैराटाच्या पद्धतीने, सैराट पिक्चरमध्ये ज्या पद्धतीने त्या दोघा नवरा बायकोंना मारलं, तलवारी, चाकू, म्हणजे इतका निर्घृणपणे त्यांची हत्या करा असं डायरेक्ट त्यांनी आदेशच देऊन टाकलाय. आणि आमचं म्हणणं आहे का ख्रिस्ती धर्मगुरू किंवा ख्रिस्ती लोक या जगामध्ये शांततेच्या मार्गाने चालतात. आम्ही कुठल्याही प्रकारे कोणाला इजा पोहोचल किंवा त्याच्या मनाला दुखल असं सुद्धा बोलत नाही. कधी घोषणाबाजी नाही, कधी आम्ही हातात दांडके घेऊन कधी रोडवर उतरलेलो नाही. आमचे पुतळे तुटले तरी आम्ही शांततेच्या मार्गात येतो. आमच्या महिलांवर बोललं गेलं किंवा सिस्टरला कोणी बोललं गेलं तरी आम्ही शांततेच्या मार्गात येतो. आणि हा जर प्रकार Maharashtra शासनातला एक आमदार जर करत असेल आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार सुद्धा यामध्ये ख्रिश्चनांची बाजू घेऊन किंवा हे चुकीचं झालं हे महिन्याला सुद्धा पुढे येत नसतील तर ही दुःखाची दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून गोपीचंद पडळकरचा आम्ही काय करतोय, सर्व समाजातील लोक निषेध करत आहोत. यांना शिक्षा, या गोपीचंद पडळकर साहेबांना शिक्षा झाली पाहिजेत आणि यांचं पद रद्द झालं पाहिजे. ग्रामपंचायतीपासून तर राष्ट्रपतीपर्यंत यांना कुठे पदाला उभं राहता येणार नाही, अशा पद्धतीने ही व्यवस्था शासनाने केली पाहिजे. शासनाने धर्मगुरूंचं संरक्षण होण्यासाठी एक विशेष कायदा संपन्न करावा अशी आमची ख्रिस्ती लोकांची भावना आहे. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील 9850395114, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील 8010221213, श्री बबन दादा शिरकांडे पाटील 9922363895, श्री पांडुरंग तुपे 9881326464, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.